तीन चार दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज ना सिद्धेश पप्पांचे भरपूर बोलणे बसले मला, का ते तुम्हाला पुढे सांगतेच, पण त्या अगोदर ना आज आमच्या बा गावचा बाजार होता म्हणून भाजीपाल्याचा बाजार करायला मी आज स्वतः गेलते. तसे सिद्धूचे पप्पा कायम बाजार करीत असत्या, पण सिद्धू म्हणे मम्मा मला पण यायचं, मग त्याला घेऊन गेले आणि तिथं माळव क्या माळव घेतला आणि नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा माझी देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली तेव्हा पण माझे वडील पण आलते. आज माझे वडील ना आमच्या बाजारला ना घरचे वांगे घेऊन आलते विकायला. त्यांना म्हणलं घरी न जाता इकडे या माझ्याकडं, मग त्यांना मी इकडं बोलवलं, ते आले होते आणि आप्पा त्याच्याबरोबर बाहेर बोलवत होते आणि देवांश पण आप्पाजवळ खेळत होता. म्हणून मग ना नंतर माझे वडील आतमध्ये आले, त्यांना मी ना पाणी दिलं, चहा दिला आणि यांच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. सिद्धू धिंगाणा घालीत होता आणि देवांशला आणि इतका आनंद वाटत होता, त्याला भरपूर हसायचा. बघा कसं हसत होता. त्यांच्याकडं मस्त चालू होते, परंतु मी तिकडं स्वयंपाक करून घेतला, मटकी चपात्या केल्या आणि शिरा केला आणि ना कढई तापवायला ठेवली होती आणि दुसऱ्याच कामाला लागले तोपर्यंत कढईत इतकं तेल तापलं होतं ना, परत धूरच निघला होता. मग काय म्हटलं आपली चूक झालेली असे तुझे पप्पा मला भरपूर बोलले त्यामुळं. आणि नंतर मग ना इथं पापड्या तळून झाले, भजे करून घेतले आणि ना भजे झाल्यानंतर ना म्हटलं ताटं करावं, मग ताटं केले आणि सगळ्यांनी मिळून जेवण केले. आणि नंतर म्हटलं आता भांडे कधी घासून होणार, उशीर झाला होता, साडे दहा वाजले होते. म्हटलं मग भांडे न घासता मी उद्या सकाळी घासेन, फक्त किचन पुसलं आणि ना भाजीपाल्याचा मावा निवडायला लागले. आता हे बघा किती छान असे वांगे आणले होते माझ्या वडिलांनी मला, मग तेच वांगे नाही का बाजूला काढून ठेवले, पटकन मावा निवडून घेतला आणि ना म्हटलं आता झाडझूड करून घ्यावा, मग घरं झाडून घेतली. असा गेला माझा आजचा दिवस. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subcribe करा. Bye bye.